Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही डेली use sentences बघणार आहोत, म्हणजे रोज बोलली जाणारी वाक्य. तर या आजचे रोज बोलली जाणारी वाक्य यामध्ये आज आपण यूज टूचा वापर करून वाक्य कशा पद्धतीने तयार करायची ते ते इथे बघणार आहोत. बघा, आपण डेली बोलताना बरेचदा असं म्हणतो की मला या गोष्टीची सवय आहे, मला चहाची सवय आहे, मला दुधाची सवय आहे, मला तिथे बसण्याची सवय आहे. सवय आहे यासाठी आपण इंग्रजीमध्ये यूज टू असे म्हणतो, यूज टू. तर यूज टू वापरून आपण हे वाक्य इथे तयार करणार आहोत. ठीक आहे, तर बघा पहिलं सेंटेन्स बघा, आम्हाला या गोष्टीची सवय आहे. आता हे जे मराठीचं वाक्य आहे ते आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहिणार? तर मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण कर्ता हा नेहमी सुरुवातीला लिहितो. तर या वाक्यातील कर्ता आहे आम्हाला, तो आपण एक नंबरला घेणार आहोत. आम्हालासाठी आपण द्यायचं आहे वी. आम्हालासाठी काय लिहितात? वी. आणि सवय आहे, ठीक आहे, असं म्हटले आहे, त्यामुळे वीच्या पुढे काय येईल? आर. आम्हाला, आम्हाला म्हणजे अनेक वचन आहे. वीच्या नंतर काय येईल? अनेक वचन असेल तर आर. We R. सवय आहे हे काय झालं? क्रियापद झालं. क्रियापद हे नेहमी दोन नंबरला येतं. ठीक आहे, मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण क्रियापद हे दोन नंबरला लिहितो. कर्त्यानंतर नेहमी काय लिहितो? क्रियापद लिहितो. सवय आहे त्यासाठी आपण लिहायचं आहे use to, U S E U U S E D, use to. ठीक आहे, we are used to this thing, या गोष्टीची म्हणजे these, T H E S E, these things, T H I N G S, we are used to. हे बघा spelling U S E D, use to या पद्धतीने लिहायचं आहे, these things. पुढचं सेंटेन्स बघा, मला चहाची सवय आहे. हे सेंटेन्स आपण कसं लिहिणार? मला या वाक्यातील कर्ता झाला, कर्ता हा एक नंबरला येईल. मलासाठी लिहायचं आहे आय, आणि आय नंतर पुढे काय येईल? आय नंतर येईल एम, I am. त्यानंतर येईल सवय आहे, हे आपण दोन नंबरला घेणार आहोत क्रियापद, त्यासाठी लिहायचं आहे use to, U S E D, use to. I am use to चहा म्हणजे tea, T E A, use to tea. लक्षात येत आहे? पुढचं सेंटेन्स बघा, मला या गोंगाटाची सवय आहे. मला या वाक्यातील कर्ता झाला, कर्ता एक नंबरला घेणार आहोत I, I नंतर येईल एम, I am used, सवय आहे म्हणजे used, U S E D, used to या गोंगाटाची. या गोंगाटाची म्हणजे काय? टू this. या म्हणजे this, T H I S, this. आणि गोंगाट याला आपण म्हणतो noise, N O I S E. नंतरचं सेंटेन्स बघूया. त्याला खोटे बोलण्याची सवय आहे. हे कसं सेंटेन्स लिहिणार? त्याला हे या वाक्यातील कर्ता झाला, त्यालासाठी लिहायचं आहे ही. ही नंतर येईल is. Is हे सहाय्यकारी क्रियापद येईल. He is सवय आहे म्हणजे used to, U S E D, used to. He is used to खोटे बोलण्याची म्हणजे खोटे बोलणे म्हणजे lie, L Y I N G, sorry, L Y I N G, lying. He is used to lying. पुढचं बघा, लास्ट सेंटेन्स आपण इथे बघूया. मला रात्रभर जागे राहण्याची सवय आहे. हे सेंटेन्स आपण कसं लिहायचं आहे? मला म्हणजे लिहायचं आहे I, I नंतर येईल एम, I am सवय आहे म्हणजे used to, U S E D, used to, I am used to. आता जागे राहण्याची काय म्हटलंय? जागे राहण्याची किंवा रात्रभर, I am used to staying, S T राहण्याची म्हणजे S T A Y I N G, काय staying, I am used to staying awake, A W A K E, awake all night, रात्रभर, all night, N I G H T. ठीक आहे, या पद्धतीने हे सेंटेन्स आपल्याला लिहायचं आहे. तर आज आपण काही यूज टूचे सेंटेन्स इथे बघितलेली आहेत, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो सवय आहे, सवय असणे. तर ही वाक्य मराठीची वाक्य आपण इंग्रजीमध्ये केलेली आहेत. I hope तुम्हाला नक्की समजली असतील. हा व्हिडिओ जर आवडला, समजला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.